घराची प्रगती आणि संपत्ती वाढवण्यासाठी गुपित एकवीस टिप्स आपल्या जीवनपद्धतीमध्ये आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूला खूप महत्त्व आहे वास्तूतील स्पंदने तेथे -ते राहणाऱ्या लोकांच्या जीवनात सकारात्मक अथवा नकारात्मक बदल करू शकतात वास्तूतील सकारात्मक वातावरण घरातील लोकांना आनंदी तर ठेवतेच शिवाय घरामध्ये येणाऱ्या धनसंपत्ती पैसा यामध्ये वाढ देखील करू शकते आपण राहत असलेल्या वास्तूमध्ये सकारात्मक बदल करून धन आणि समृद्धी वाढवण्यासाठी असे कोणते उपाय ते आज आपण पाहूया मुख्य नाल अशा पद्धतीने लावा की त्याचं टोक वरच्या दिशेला राहील घोड्याची नाल चांगली ऊर्जा खेचते असं मानलं जात उत्तर दिशेला तोंड करून जेवल्याने घरात धनसंपत्तीचे आगमन होते घरातील मुख्य सदस्याने नेहमी उत्तर दिशेला तोंड करून जेवावे घरामध्ये फिश टँक किंवा पाण्याचा छोटा झरा असणारे शोभेचे धबधबे ठेवणे शुभ मानले जाते घरात अशा प्रकारचा पाण्याचा आवाज असेल तर ते शुभ संकेत असतात घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घराच्या उत्पन्नात वाढ होते तसेच घरात अचानक कोणतीही पिढा येत नाही करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी घरात उडणारे पक्षी उडणारे विमान रेसिंग बाईस किंवा दर्शवणारे पेंटिंग शुभ मानले जाते बांबूचे रोपटे घराच्या दक्षिण पूर्व म्हणजेच अग्नेय दिशेला लावावे कारण या दिशेला बांबूचे रोप लावल्याने घरात सुख शांती टिकून राहते तसेच यामुळे घरामध्ये धनाचे आगमनही होते श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो घराच्या उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवावा यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाक ठेवा असं केल्यास व्यक्तीवर कर्ज राहत नाही तसेच त्याची आर्थिक परिस्थिती देखील सुधारते एकाच देवतेच्या मूर्ती एकमेकांसमोर ठेवू नयेत असे केल्याने उत्पन्नाची साधने कमी आणि खर्च जास्त होतो घराचा आग्नेय कोपरा म्हणजेच दक्षिण पूर्व दिशेला रोज सायंकाळी कापूर जाळल्याने होते शिवाय आर्थिक समृद्धी कायम राहते कुटुंबाच्या फोटोनी सजवली तर एकमेकांविषयी स्नेहभाव जागृत होऊन चांगले बंध निर्माण होतात जीवनात नाव कीर्ती आणि मान सन्मान मिळवायचा असेल तर घराच्या दक्षिण दिशेला धावणाऱ्या घोड्यांचे चित्र लावा यामुळे तुमची जीवनात झटपट प्रगती होईल आणि तुमच्या कामाचे कौतुकही होईल उत्तर दिशा ही धनसंपत्तीचा मालक असणाऱ्या कुबेराची दिशा मानली जाते या दिशेचा शासक कुबेर आहे अशी मान्यता आहे त्यामुळे या दिशेच्या शक्ती सक्रिय करण्यासाठी घरातील उत्तर दिशेला लॉकर किंवा पैसे संपत्ती ठेवण्याचे कपाट डिझाईन करावे या लॉकरची किंवा कपाटाची दार उत्तर दिशेला उघडेल अशी त्याची रचना असावी घरातील उत्तर दिशेला निळा अथवा पिवळा रंग द्यावा घरातील पूर्व उत्तर या दिशांना मोकळी जागा असावी त्यामुळे सकारात्मक लहरीमध्ये कोणताही अडथळा न येता घरामध्ये भरपूर धनसंपत्ती प्रवेश करते घराचे प्रवेशद्वार उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे अशा दोन्ही दिशांमधून धनसंपत्ती घरामध्ये प्रवेश करते त्यामुळे प्रवेशद्वारासमोर कोणताही अडथळा असू नये घराच्या प्रवेशद्वाराजवळ दर्शनी भागात कोणतेही देवाचे चित्र असावे तसेच घराचे प्रवेशद्वार स्वच्छ कोणतीही अडगळ नसणारे आणि सुशोभित केलेले असावे वास्तुनुसार जर घरात दक्षिण दिशेला औषधे ठेवली जात असतील तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या आजारात सुद्धा औषध घेणे योग्य समजतात यासाठी दक्षिण दिशेला औषधे ठेवू नयेत घरामध्ये मनी प्लांट ठेवणे अतिशय शुभ मानले जाते ते घरात उत्तर दिशेच्या कोपऱ्यात असावे तसेच घरात निरनिराळ्या फुलांच्या फुलदाण्यांनी सुशोभीकरण केलेले असावे त्यामुळे वास्तूमध्ये शुभ स्पंदने निर्माण होतात घरातील एखादा नळ गळत असणे हे हळूहळू वित्तीय हानी होत असल्याचे लक्षण मानले जाते त्यामुळे घरातील सर्व नळांची काटेकोर तपासणी करून पाणी गळत असेल तर ताबडतोब दुरुस्त करून घ्यावीत पाण्यात ठेवलेले धातूचे कासव बुद्धांची मूर्ती किंवा गणपतीची बसलेली मूर्ती घराला स्थिरता देतात तसेच घरात सकारात्मक वातावरण निर्माण करतात तसेच घरात शांतता आणि आनंद निर्माण होईल असे वातावरण निर्माण करण्यास मदत करतात अशा मूर्ती घरात जरूर ठेवाव्यात वास्तूत काही दोष निर्माण झाल्याची शंका आली तर सहा किंवा आठ पोकळ पाईप असणाऱ्या विणचिमचा वापर करा वाऱ्यावर डोलत रुंजून्या या विंडचिम मुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते घराच्या प्रवेशद्वाराला उंबरा जरूर असावा प्रवेशद्वाराजवळ तुळस किंवा एखादे फुलाचे झाड असावे अशी झाडे सकारात्मक स्पंदने पकडून ती घराकडे प्रस्थापित करतात त्यामुळे अशा झाडांचे दारात असणे शुभ मानले जाते माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा धन्यवाद